सो नमस्कार, जय महाराष्ट्र. मी suraj Sakpal आणि परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं नव्याने स्वागत आहे. सकाळचे वाजले आहेत आठ आणि आठ वाजले तर एवढे गावी थंडी वाजते, प्रचंड थंडी आहे गावी. आणि आज आहे तुलसी विवाह. तुलसी विवाहाची तयारी जोरात चालू आहे, कारण खूप वर्षांनी आलो आहे गावी मी. आणि तुलसी विवाह मला तर मी हा आज दिवस खूप एन्जॉय करेन आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसूनच येईल खूप तयारी केली जाते. तुळशीचा मांडव असो किंवा काही गोष्टी, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. So let's go.
हे आहेत विक्रांत सकपाल, गावचे गावकर, आणि सकाळी उठून हे दररोज फुलं काढतात आणि फुलं काढण्यासाठी खूप त्यांची धडपड असते, कारण फुलं नाही काढली तर लोकं घेऊन जातात, त्याच्यासाठी हे त्यांची ती धडपड असते.
तोंड धुतलंस काय? आंघोळ केलीस काय? हा, आंघोळ केलीस का? हा, आणि फुलं काढतोस?
केली.
हा, कधी केलीस?
मग त्यानंतर मी पूजा करून घेतली, कारण पूजा लवकरात लवकर करणे मला खूप गरजेचे होते, कारण मला तुळशीचं पूर्ण सामान घेऊन यायचं होते. त्यासाठी मी लवकरात लवकर पूजा करून घेतली. त्याच्याबरोबर तुळशीची पण पूजा करून घेतली. मन प्रसन्न झालं, भारी वाटलं पूजा करून. आणि त्यानंतर मी पप्पांना लगेच फुलं काढायला सांगितले, कारण फुलं जाण्याची शक्यता होती, कारण हार पण बनवायचा होता, मांडवाला हार लागणार होता, कारण खूप मोठा हार लागणार होता, कारण मांडव पण मोठा करायचा आहे, त्यासाठी हार लागणार. त्याच्यानंतर मग पप्पांनी हे अंगण साफ करायची सुरुवात केली, कारण रस्त्यावरची धूल पूर्ण आमच्या घरामध्येच येते आणि खूप त्रास आहे, कारण हे दररोज पप्पा करतात, कारण हे पप्पांचं कामच आहे दररोज. आणि हे एका माणसाचं काम नाही आहे. आणि पाण्याची काही कमी नाही आमच्याकडे, पाणी खूप आहे. आणि हे पूर्णपणे पप्पांनी साफ करायची सुरुवात केली. मग त्याच्यानंतर हिला पण वॉश करून घेतली, कारण ही पण खूप घाण झाली होती. हिला पण चिकनी करून टाकली. Honda shine. आणि तुलसीचं लग्न असल्यामुळे मम्मीची जोरात तयारी चालू आहे आणि जोरात म्हणजे एकदम स्पेशल डिश ती करणार आहे, घारिया. त्याची जन्नत तयारी चालू आहे. आणि मम्मीच्या हसण्यावरूनच वाटत आहे की मम्मी किती रेडी आणि तयार आहे, कारण मम्मीच्या हातून स्पेशल डिश खायची आहे मला. आणि हा नैवेद्य लागतो, पण नैवेद्यासाठी मम्मीची ही पूर्ण धडपड आहे आणि खूप भारी, एकदम कडक. आणि मम्मीने रेडी केलेले आहेत घारी आणि पप्पा त्याच्यानंतर नैवेद्य भरत आहेत, कारण तुळशीला नैवेद्य दाखवावा लागतो हा. आणि मम्मीने बनवलेला आहे हा घारिया एकदम परफेक्ट. मग त्याच्यानंतर हा मोठा हार मम्मीने बनवायची सुरुवात केली, कारण मांडवाला हार लागणार होता. मम्मीने स्वतः हार बनवला, कारण तिला सवय आहे, कारण ती हारच ती स्वतः बनवते हार. आणि हा मोठा प्रचंड मोठा हार बनवायचा होता आणि तो मम्मीने बनवायची सुरुवात केली.
आणि मग पप्पाने आणल्या कामट्या, कारण मांडवासाठी लागणार होत्या. आणि ते एकदम मापात पप्पा तोडतायत, कारण माप मागे पुढे चालत नाही. मग पप्पाने हे मोठे खांब टोकायची सुरुवात केली, पण मागे पुढे करून जमणार नाही, कारण दरवर्षी असंच करतो आम्ही. आणि तुळशीचं एकदम मांडव हा चिकना झाला पाहिजे, एकदम भारी वाटला पाहिजे. मग त्याच्यानंतर मी पण पप्पांना थोडी हेल्प केली, कारण त्या त्याच्यानंतर पप्पांना एक साईड पट्टी तिथे चुका मारायच्या होत्या, त्याच्यामुळे पप्पांना मी हेल्प केली, कारण ते त्यांनी एकदा हातावरती मारून घेतली होती हातोडी. मग त्याच्यानंतर मम्मीने हा मोठा हार केलेला तुळशीला लावला, तुळशीच्या मांडवाला लावला. किती भारी मस्त हार बनवला आहे मम्मीने. पण त्याच्यानंतर मम्मीला हे आवडत नव्हतं असं बनवा. मग त्याच्यानंतर हे तुळशीमध्ये हे ठेवलं जातं काहीतरी, हे मला पण आयडिया नाही आहे, कारण मी मम्मीला विचारलं नाही हे काय आहे म्हणून. मग तिने ते व्यवस्थित ठेवलं. मग त्याच्यानंतर मम्मीला ना लावायची कुठं काही भेटत नव्हतं, मम्मीला समजतच नव्हतं. मग त्याच्यानंतर मम्मीला जागा भेटली, मग तिने नथ लावली, व्यवस्थित लावली एकदम. मग तिचं काही मंगलसूत्र आहे ते पण घातलं, एकदम भारी. मग त्याच्यानंतर मी साईड पट्टीला फुलांचा एकदम चांगलं वाटायला मी एक काहीतरी एक ॲक्रेटिव्ह एक चांगली मी एक शायनिंग मारत होतो, एक फुलांचा एक. आणि त्याच्यानंतर पप्पांनी साफसफाई तिथली केली. पप्पांनी साफसफाई केल्याच्यानंतर मम्मीला रांगोळी घालायची होती, मम्मीने रांगोळी घालायची सुरुवात केली. मम्मीने रांगोळी घातली चांगली एकदम मस्त परफेक्ट. मग त्यानंतर ही झालेली आमची तुळस आणि नवरी रेडी. आणि हा मांडव तुम्हाला कसा वाटला आणि हा मांडव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, आमचा मांडव कसा आहे. मग त्याच्यानंतर तुळशीच्या लग्नाची तयारी, मम्मी मेणबत्ती लावते आणि या सगळीकडे मम्मीला मेणबत्ती लावायची होती. आणि हा सीन मम्मीने केलेली तयारी.
त्यानंतर पप्पांनी लगेच पूजेची सुरुवात केली आणि पप्पांना एकदम परफेक्ट पूजा लागते, कारण त्यांच्या मनासारखी पूजा झाली पाहिजे. टाईम झाला तरी चालेल आणि टाईम लागला तरी चालेल, पण त्यांची पूजा एकदम परफेक्ट त्यांच्या मनासारखी झाली पाहिजे.
आणि खूप टाईम पण झाला होता, कारण तुळशीचं लग्न लवकरात लवकर करणं गरजेचं होतं. पप्पाने पूजा केली. मग त्यानंतर आम्ही मंगलाष्टक बोलण्याची सुरुवात केली.
मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं रामे रांझणा संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गावी तुळशीचं लग्न म्हटल्यावर एकदम भारीच वाटतं. आणि लग्न झाल्याच्यानंतर विक्रांत सकपाल यांचा कोकणी डान्स, गावाकडला डान्स यांचा. आणि हा लग्नामध्ये ते खूप प्रचंड नाचत असतात. त्यांना वाटलं की आपण तुळशीचं आपलं तुळशीचं लग्न झालं आहे, मग त्याच्यात पण आपण एक एन्जॉय करूया आणि त्याच्यामध्ये पण डान्स करूया. आणि हा त्यांचा प्रचंड मस्त डान्स. सो हे माझे मम्मी आणि पप्पा लास्टला तुळशीचं लग्न झाल्याच्यानंतर पाया पडताना. सो गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.